श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, बुधवारी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात, त्यातील एक विनायक चतुर्थी असते आणि दुसरी संकष्ट चतुर्थी असते. आपल्यातील अनेक गणेश भक्त संकष्ट चतुर्थीचा उपवास आणि व्रत अगदी मनोभावे करत असतात. त्याचबरोबर आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की जे व्यक्ती संकष्ट चतुर्थीचे व्रत करते त्या व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. संकष्टीच्या उपवासाने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतात. हिंदू धर्मशास्त्रामध्ये अशा काही वस्तूंबद्दल माहिती दिली आहे ज्या श्री गणेशाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतील आणि सर्व संकटांपासून आपली सुटकाही करतील. कोणत्या आहेत त्या वस्तू, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर कोणत्या त्या वस्तू आहेत ज्या आपल्याला गणपती बाप्पांना या दिवशी अर्पण करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे करायची आहे. गणपती बाप्पांवर ते आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला एका तांबनमध्ये घेऊन शुद्ध पानाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. तुम्ही एकवीस वेळा सुद्धा पठण करून अभिषेक करू शकतात किंवा मग एक वेळा म्हटलं तरी सुद्धा चालेल. शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ आपल्या मुलांसोबत घरातल्या सर्वांना द्यायचं आहे, कारण गणपती बाप्पा हे विघ्नेचे देवता असतात. त्यामुळेच या दिवशी खास आपल्या मुलांकडनं आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती व्यवस्थित पुसून आपल्याला पंचोपचारे पूजन करायचं आहे. अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप दीप ओवाळून नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ खोबरं दाखवू शकतात किंवा मग मोदक केले तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरात लहान मुलं असतील किंवा मोठे असतील तर त्यांना सुद्धा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायला लावा. त्याचबरोबर लहान मुलं असतील तर त्यांना तुम्ही घेऊन बसा आणि त्यांच्या डोक्यावरती आपला उजवा हात ठेवून गणपती अथर्वशीर्षाचे पठण करा. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा सुद्धा आपल्याला जप करायचे आहे.
त्याचबरोबर जर जवळपास आपल्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या मुलांना सुद्धा घेऊन जायचं आहे, तिथे सुद्धा त्यांच्याकडनं आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला हे आवर्जून आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही वस्तू असतात ते आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे, जेणेकरून गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर त्यामधनं सर्वात पहिली वस्तू आहे ते म्हणजे विड्याचे पान. श्री गणेशाला विड्याचे पान हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जर तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मंदिरामध्ये गेला तर तिथे असणाऱ्या श्री गणेशाच्या मूर्तीला अकरा किंवा एकवीस विड्यांचा पानांचा तुम्हाला हार अर्पण करायचा आहे. विड्याचे पानं तुम्ही अकरा एकवीस घेऊन या आणि घरी सुद्धा तुम्ही हार तयार केला तरी सुद्धा चालेल किंवा मग तिथे तुम्ही हार घेतला तरी सुद्धा चालेल. तर अकरा किंवा एकवीस तुम्हाला विड्याचे पानं घ्यायचे आहे आणि एक हार तयार करायचा आहे आणि तो तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे सुपारी. संकष्टीच्या दिवशी तुम्हाला दोन सुपाऱ्या गणपती बाप्पांना मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे. सुपारी गणपतीला अत्यंत प्रिय आहे. याशिवाय सुपारीला गणपतीचे रूप देखील मानले जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला दोन सुपारी घ्यायचे आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये अर्पण करायचे आहे. यानंतर तिसरी वस्तू म्हणजे जास्वंदाचे फूल. जास्वंदाचे लाल फूल हे गणपतीला अत्यंत प्रिय आहे. याशिवाय कनेरीचे फूल ही सुद्धा गणपती बाप्पांना आवडते. तर त्यामुळेच तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जास्वंदाचे फुलासोबतच तुम्हाला कनेरीचे फूल सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. यामुळे तुम्हाला सुख समृद्धी लाभेल. तर अशा प्रकारे तुम्हाला जास्वंदाचे फूल मिळाले तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जर कनेरीचे फूल तुम्हाला मिळाले तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी अर्पण करायचे आहे. त्यानंतर चौथी वस्तू आहे ते म्हणजेच मोदक. गणपती बाप्पांना तांदळांच्या पिठाचे पांढरे उकडलेले मोदक म्हणजेच उकडीचे मोदक फार प्रिय आहेत. उकडीचे मोदक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांना नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. यामुळे आपल्यावर ते गणपती बाप्पा प्रसन्न होतील. त्यानंतर पाचवी वस्तू आहे ते म्हणजे दुर्वा आणि रुईची फुलं. जसे हनुमानाला रुईची फुलं प्रिय आहेत त्याचप्रमाणे रुईच्या पानांचा हार आणि रुईची फुलं गणपतीला देखील खूप प्रिय आहे. संकष्टी चतुर्थीला रुईची फुलं श्री गणेशाला अर्पण करा. त्यासोबत एकवीस दुर्वांची जोड सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करा. गणपती बाप्पांची पूजा दुर्वाशिवाय अपूर्ण असते. तर यासाठीच आपल्याला दुर्वांची एक जोडी म्हणजेच एकवीस दुर्वांची एक जोडी असते ते सुद्धा आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर तुम्हाला जे शक्य होईल, जे वस्तू तुम्हाला मिळेल ते वस्तू या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.